सोलापूरचे ४ पर्यटक हे उत्तराखंडमध्ये झालेल्या ढगफुटीमध्ये अडकलेले असून चारही जणांनी आपण सुखरूप असल्याचं फोनवरून कळवलंय.
उत्तराखंडमध्ये भयानक पाऊस पडला आहे. अनेक ठिकाणी तर ढगफुटी झाली आहे. यामुळं मोठं संकट कोसळलं आहे. उत्तरकाशी जिल्ह्यातील धराली इथं भयानक परिस्थिती आहे. ढगफुटी झाल्यामुळं खीरगंगा नदीला मोठा पूर आला. या पुराच्या पाण्यानं गावाला अक्षरशः गिळंकृत केलं. अनेक कुटुंबांना या पुराच्या पाण्यानं गिळंकृत केलं. या घटनेची दृश्ये अंगावर काटा आणणारी आहेत. या घटनेत अनेकांचा मृत्यू झाला आहे. भारतीय सैन्याचा देखील कॅम्प या घटनेत वाहून गेल्याची माहिती आहे. भारतीय सैन्याकडून युद्धपातळीवर नागरिकांच्या बचावाचं कार्य सुरू आहे. या घटनेनंतर महाराष्ट्राहून उत्तराखंडला गेलेल्या पर्यटकांबद्दल काळजी व्यक्त केली जात आहे. असं असताना आता सोलापूरमधील ४ पर्यटक उत्तराखंडमध्ये अडकल्याची माहिती जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाकडून मिळाली आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाकडून मिळालेल्या माहितीनुसार धीरज बगले, समर्थ दासरी, विठ्ठल पुजारी, मल्हारी धोटे हे चौघे ओम साई ट्रॅव्हल्स हरिद्वारमधून प्रवास करत होते. त्यांच्या कुटुंबाशी त्यांचा शेवटचा संपर्क 5 ऑगस्ट रोजी रात्री 11 वाजता झाला. दरम्यान ते सर्व चौघे सुखरूप असून याबाबत त्यांनी स्वतः फोनवरून माहिती दिली आहे. येथील लोकप्रतिनिधी, कुटुंबीय आणि जिल्हा प्रशासन त्यांच्या संपर्कात आहे.
हॅलो दादा, we are all safe. सगळेजण एकदम बरे आहेत. वर गंगोत्रीवर आहे. मग मी एकटाच आलो इथं फोन करायला, कारण की लई जण आलो नव्हते आणि आमचं प्लॅन होतं की म्हणजे इथनं बोलायचं. सगळेजण सेफ आहेत, वर आहेत तिघं. मी एकटा इथं खाली आलो आहे आणि परत मी वर चाललो आहे. सगळ्यांना, सगळ्याच फॅमिलीला मेसेज करा आणि सगळ्यांना फोन करून सांगा की we are all are safe. कारण की काय म्हणतात ते, अजून 2-3 दिवस लागतील. आम्ही रेंजवर आले की कॉल करतो तुम्हाला. सगळे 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 सेफ आहेत. जेवण वगैरे सगळं भेटायला आहे. काय टेन्शन घेऊ नका.